जय हिंद. आज आपल्याला बघायचं आहे की अमेरिकेमध्ये जे ट्रम्प आहे त्या ट्रम्पनं सांगितलं की जगातलं सर्वात विनाशकारी, सर्वात शक्तिशाली असं जे फायटर जेट आहे ज्याचं नाव F forty-seven हे अमेरिकेनं तयार केले. आता हे ट्रम्पनं खरंच तयार केलं आहे का आपल्याला असंच सांगत आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तयार केलं असेल तर त्याच्यामध्ये त्याने जे सांगितलं आहे की हे सहाव्या पिढीचं फायटर प्लेन आहे. आणि विचार करा ना, आपल्या मोबाईलमध्ये जर समजा आपल्याकडे दहा हजार रुपयाचा एक मोबाईल आहे ना, किंवा वीस हजारचा, आणि त्या मोबाईलमध्ये जर आपण ए आयचा वापर करून पाहिजे त्या गोष्टी तयार करू शकतो, बरोबर आहे. म्हणजे आपण नोट्स बनवू शकतो, त्यानंतर फोटोज, पिक्चर वगैरे जे पाहिजे ती गोष्ट आपण तयार करू शकतो, ठीक आहे. तर एक दहा हजारच्या मोबाईलला एक करोडो रुपयाचं साधन जसं असतं त्याप्रमाणे मोबाईलला कन्वर्ट कोणी केलं तर त्या ए आयनं केले. आणि आता विचार करा, हे जर ए आय एक हजार कोटी रुपयाच्या विमानामध्ये बनवलं असेल, बसवलं असेल, तर ते विमान किती घातक झालं असेल, किती डेंजर झालं असेल. आणि आता ह्याच विमानाबद्दल आपल्याला या डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं. विमानाचं नाव आहे F forty-seven. आत्तापर्यंत जगामध्ये बघितलं तर सर्वात ॲडव्हान्स, सर्वात अत्याधुनिक विमान जर असेल तर कोणतं आहे? F thirty five. कोणाचं आहे ते? अमेरिकेचं. त्यानंतर भारताकडं एस यू थर्टी, आपल्या आपण जे रशियाकडून घेतलेलं आहे एस यू थर्टी आहे ना, रशियाकडं कोणतं आहे? S U fifty seven. त्याच्यानंतर फ्रान्सकडचं राफेल आहे. असे बरेचसे फायटर प्लेन आहेत जे की एफ थर्टी फाईव्हच्या टक्करचे म्हणू शकतो आपण. पण आता हे F forty five F forty seven fighter jet हे म्हणजे नेमकं काय? इतिहासातील सर्वात विनाशकारी फायटर जेट ह्याला म्हणलं जाते असा डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा आहे, ठीक आहे. तसं डोनाल्ड ट्रम्प जरा आता वय झाले तर जरा भयकल्यावानी वाटत आहे, त्यामुळे ते खरं आहे का खोटं आणखी त्याच्याबद्दल बऱ्याचशा गोष्टी म्हणजे आणखी जे एक्सपर्ट आहेत त्यांच्यामध्ये ह्या दोन गोष्टीबद्दल काय आहे तर दुमत आहे, ठीक आहे. आता काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय बघा की एफ थर्टी फाईव्ह जो आहे तो सर्वात शक्तिशाली आहे का? ह्याचं उत्तर जे आहे ते ते आपण चूक आहे, ठीक आहे. आपल्याला वाटत असेल की एफ श एफ थर्टी फाईव्ह जे सर्वात शक्तिशाली आहे, पण नाही. कारण अमेरिकेनं जर तयार केलेलं हे जे फायटर प्लेन आहे F forty-seven, याला एक अदृश्य मृत्यूयंत्र म्हणले जाते, ठीक आहे. हे मोठं आहे आणि फास्ट आहे. Enemy will never see it coming. ह्याचं वैशिष्ट्य काय आहे तर हे रडारवर दिसणारच नाही कसलंच. आणि त्यामध्ये काय काय गोष्टी आहेत, F forty-seven म्हणजे नेमकं काय आहे ते बघू. F forty seven fighter jet म्हणजे यू एस अमेरिकेचं नेक्स्ट जनरेशन असणारं स्टील्थ फायटर एअरक्राफ्ट आहे. स्टील्थ म्हणजे काय, आपण या मागच्या व्हिडिओमध्ये बी टू बॉम्बरमध्ये आपण याच्याबद्दल चर्चा केली होती.
तुम्ही जो पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकतात. त्यामध्ये तुम्हाला stealth fighter jet म्हणजे नेमकं काय असतं मी तुम्हाला सगळं सांगितलंय, त्यामुळे इथं सांगणार नाही. फक्त ह्याच्यामध्ये एक ॲडव्हान्स अशी गोष्ट सांगतो की याचा जो पेंट असणार आहे, ठीक आहे, हा पेंट आहे तर तो रडारचे जे रेडिएशन असतात त्याला अब्झॉर्ब करणार आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, रिफ्लेक्शन असणार जे याचे जे रिफ्लेक्शन आहेत ते अत्यंत कमी आहेत, कारण तुम्ही याच्यावरती बघितलं तर याचा सरफेस एरिया जो आहे तो खूप कमी आहे, खूप कमी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की याच्यावरून जे वेव्ज आहेत त्यांना ट्रान्सफर केल्या जाणार, ठीक आहे, डायव्हर्ट केल्या जाणार, आणि त्या गोष्टीमुळे काय होणार तर या विमानाला रडारवरती पकडणं शक्य नाही. सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये टाकले ते म्हणजे A I control combat system. आता ह्या ए I control combat सिस्टमबद्दल आपण थोड्या वेळानं चर्चा करू पुढच्या स्लाईडवरती. तर भविष्यामधील युद्धासाठी तयार केलेले हे जे विमान आहे हे आजच्या काळासाठी बनवलेलं विमानच नाही. येणाऱ्या वीस वर्षानंतर, तीस वर्षानंतर युद्धाचा चेहरा कसा असेल त्याला लक्षात ठेवून हे बनवलेलं विमान आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये हायपर स्पीड आहे, अल्ट्रा स्टेल्थ अशी टेक्नॉलॉजी आहे. हायपर स्पीड म्हणजे काय तर बघा, आवाजाची जी गती आहे, ठीक आहे, विमानाच्या जर आपण स्पीडचा विचार केला तर ती स्पीड जी आहे ती आवाजाच्या गतीमध्ये मोजली जाते. म्हणजे इथं जर एक माणूस उभा आहे, याचा आवाज बी पर्यंत पोहोचण्यासाठी जो वेळ लागेल, आवाजाला म्हणतो मी, या ध्वनीला, आवाजाला इथपर्यंत पोहोचण्यासाठी जो वेळ लागेल त्याला आपण म्हणत असतो सॉनिक स्पीड. ठीक आहे, आवाजाची गती ही मॅक या एककामध्ये मोजतात आणि आवाजाची गती जनरली आपण एक मॅकमध्ये मोजतो. ठीक आहे, एक मॅक आवाजाची जी गती आहे ती. पण जर एखादं विमान असेल ते आवाजाच्या गतीच्या पेक्षा दुप्पट जास्त स्पीडनं इथपर्यंत पोहोचत असेल तर त्या गतीला आपण म्हणतो सुपरसॉनिक. आणि ह्याच्यापेक्षा जर पाचपट जास्त एखादं फास्ट विमान जात असेल तर त्याला म्हणायचं हे झाला पाच पट, हे झाला दोन पट. ठीक आहे, तर ह्याला म्हणायचं हायपरसॉनिक. आणि हा जो F thirty F forty seven जो आहे तो हायपरसॉनिक कॅटेगरीमध्ये जात आहे. सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला स्टेल्थबद्दल सांगितलंय, स्टेल्थच्याबद्दल आपण बरंचसं बोललोय, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये थोडंसं कमी बोलू. हे विमान नाही, ही एक उडणारी युद्धाची बुद्धिमत्ता आहे, कारण जगातलं सर्वात ॲडव्हान्सवालं जे ए आय आहे ते ह्या विमानामध्ये वापरलेलं आहे. दुसरी गोष्ट जर बघितली तर ह्या विमानासाठी एक स्वतंत्र असा डाटाबेस असणार आहे. जसं आपल्या मोबाईलमध्ये ए आय आहे, गुगलचा वापरत असाल तुम्ही किंवा त्याच्यानंतर तुम्ही चॅट जी पी टीचा असेल किंवा कोणताही असेल, जसं ह्या मोबाईल ह्या मोबाईलमध्ये जे आपण ए आय वापरतो याच्यासाठी एक सेपरेट डाटाबेस असते, तसं या विमानासाठी जो ए आय वापरला आहे तो स्वतंत्र तयार केलेला आहे, डिझाईनच केलेला आहे. आणि त्याच्यासाठी आणखी पाहिलं तर त्याच्यासाठी एक स्वतंत्र असा कंट्रोल सिस्टम, डाटाबेस, सगळ्या गोष्टी काय असतात त्याच्या सेपरेट आहेत. ट्रम्प यांचा मोठा दावा आहे की डोनाल्ड ट्रम्प काय म्हणाले तर बघा, F F forty seven हे आतापर्यंत सर्वात विनाशकारी फायटर जेट आहे, कोणताही शत्रू त्याच्याशी मुकाबला करू शकत नाही, असं म्हणून त्यांनी जगाला थोडंसं काय केले तर चॅलेंजच केल्यासारखं केले. आणि ह्या गोष्टीमधून आपल्याला एक अशी याचे जे वैशिष्ट्ये आहेत याबद्दलची एक थोडीशी झलक पाहायला मिळते. बघा, F forty seven नेमकं काय खास असणार आहे तर बघा, ॲडव्हान्स स्टील्थ आहे याच्यामध्ये, रडारला न दिसणारं जो रडार असतो अशा प्रकारचा तुम्ही पिक्चरमध्ये बऱ्याचदा बघितला असेल. या रडारवरती काय असते तर असे एक कंटिन्यू कंटिन्यू एक डायल फिरत असते, बरोबर आहे. आणि याच्यामध्ये जर एखादं विमान काही आलं तर ते इथं काय होतं, हेलिकॉप्टर विमान आला किंवा एखादा ड्रोन आला तर ते असं ब्लिंक होत असतात, बरोबर आहे. आणि त्या जे विमान आहे किंवा हेलिकॉप्टर आहे त्याची माहिती दिसते, असं काहीतरी समजा त्याचा जो नंबर आहे. पण हा जो विमान आहे मी तुम्हाला सांगितलं याचा क्रॉस सेक्शनल एरिया कमी असल्यामुळं ते काय होते तर दिसत नाही. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये ए आयचा वापर केला आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. कशासाठी तर पायलटला असिस्ट करण्यासाठी. आता मी जसं सुरुवातीला सांगितलं, एक मोबाईल आहे, समजा दहा हजार रुपयाचा मोबाईल. या मोबाईलमध्ये जर आपण ए आयचा वापर केला तर हा मोबाईल आपल्याला एखाद्या पन्नास हजारच्या कम्प्युटरमध्ये ज्या गोष्टी करता येतात त्या सगळ्या आपल्याला दहा हजारच्या मोबाईलमध्ये करता येतात, बरोबर आहे. त्यामध्ये आपण मूव्ही बनवू शकतो, त्यामध्ये आपण सॉन्ग बनवू शकतो, त्यामध्ये आपण नोट्स बनवू शकतो, फोटोज बनवू शकतो, व्हिडिओ बनवू शकतो, प्रत्येक गोष्ट आपण या मोबाईलच्या माध्यमातून करू शकतो, बरोबर आहे. तर मोबाईलला जर एक ए आय एवढा ॲडव्हान्स बनवते तर विचार करा त्या विमानाला किती भारी बनवत असेल. आणि ह्यालाच मदत काय करते तर याच्यामध्ये असणारं सॅटेलाईट किंवा ड्रोन यासोबतचं कॉर्डिनेशन. आता जर समजा हे युद्धाचं मैदान आहे, ह्या युद्धाच्या मैदानामध्ये या विमानाला थेट न पाठवता याच्या अगोदर एक ड्रोनला पाठवून किंवा वरती असणाऱ्या सॅटेलाईटमधून याला बघितल्यानंतर ड्रोननं पुन्हा त्याला पाहिल्यानंतर ह्या दोन्ही इमेज काय केल्या जातील तर त्या पाठवल्या जातील विमानाकडे. कोणाला पाठवल्या जातील? विमानाकडे, ठीक आहे. आणि मग हे विमान काय करेल तर त्याला जे डाटा भेटलेला आहे तर त्या डाटाला काय करणार, हे विमान वापरणार आणि त्या डेटाच्या आधारे त्याला डाटाला पाहण्यासाठी, त्याला ॲनालाइज करण्यासाठी, त्याच्यावरती डिसिजन घेण्यासाठी आणि अटॅक करायचा आहे का नाही या सगळ्या गोष्टीची माहिती पायलटला कोण देणार आहे तर हे विमान देणार आहे. कोण देणार आहे? ए आय देणार आहे, जे त्या विमानामध्ये बसवलेलं आहे, ठीक आहे. त्यामुळं हा जो आर्टिफिल आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे जो की पायलटला मदत करणार आहे. अगोदर हे काम पायलटला स्वतः करावं लागायचे, तिथं जाणे, स्वतः तिथं जाऊन त्या जागेचं ऑब्झर्वेशन करणे, ठरवणे अटॅक करायचा आहे का नाही, हे सगळे काम कोण करायचा? स्वतः पायलट. पण आता त्याची गरज नाही, आता ते कोण करणार आहे? ए आय करणार आहे. त्यामुळे त्याला सॅटेलाईट आणि ड्रोनसोबत काय केले तर डायरेक्ट कॉर्डिनेशन करायला शिकवलं. त्याच्यानंतर हायपरसॉनिक स्पीडबद्दल आपण चर्चा केली, आवाजापेक्षा पाच पट जास्त त्याची स्पीड असणार आहे. आणि प्रिसिजन स्ट्राईकचे जे वेपन्स आहेत ते ह्याच्यामध्ये नवीन वेपन डिझाईन केलेत आणि त्या डिझ वेपन्सचा याच्यामध्ये वापर केलेला आहे. याला कम्पॅरिझन करू जगातलं सध्याचं सर्वात ॲडव्हान्स असणारं जे विमान आहे त्याचा जर विचार केला एफ थर्टी फायपेक्षा दहा पट जास्त ॲडव्हान्स असणारे विमान आहे. घटकांचा विचार करू एफ थर्टी फाईव्हमध्ये आणि F forty सेवनमध्ये काय फरक आहे तर एफ थर्टी फाईव्ह जे आहे हे पाचव्या पिढीचं आहे आणि F forty seven हे सहाव्या पिढीचं. पिढी म्हणजे विचार करा, आज जर आपण एखादा मोबाईल घेतलाय, ह्या मोबाईलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम वाटला तर पुढच्या वर्षी याच्यात नवीन मोबाईल येते, बरोबर, याचं नवीन मॉडेल येते, तर ह्यालाच आपण काय म्हणू शकतो, याची पुढची पिढी आहे किंवा नेक्स्ट जनरेशन आहे.
ठीक आहे. पुढला मोबाईल जे असेल ते काय असेल, पुढली पिढी असेल त्याची. तर त्याप्रमाणे काय असते तर विमानामध्ये पण एका जनरेशनच्या नंतरचं जे विमान बनवले जाते त्याला नेक्स्ट जनरेशन म्हणतात. आणि त्याच्यामध्ये काय असतात तर बरेचसे नवीन गोष्टी चेंज केलेल्या असतात. ए आयचा वापर केला तर अगोदर एफ थर्टी फायमध्ये मर्यादित ए आय वापरला होता, पण आता जर विचार केला तर फुल ए I support ह्या विमानाला दिलेला आहे. ठीक आहे. याच विमानामध्ये काही असे मॉडेल पण असू शकतात की ज्याच्यामध्ये पायलटची गरजच नाही, स्वतः विमान जाणार, स्ट्राईक करणार, वापस येणार. त्यामुळं ह्याचं जे घातकनेस आहे, याची जी तीव्रता आहे ते अधिक वाढलेली आहे. स्टीलचा विचार केला तर अगोदरचं जे होतं हाय होतं F thirty five, F forty seven extreme असणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण युद्धाच्या क्षमतेचा विचार केला तर एफ थर्टी फाईव्ह जे आहे हे ॲडव्हान्स्ड होतं आणि F forty सेवन हे डिव्हास्टेटिंग असणार आहे, अत्यंत घातक असणार आहे. त्यामुळं ह्या दोन विमानामध्ये आपल्याला हा डिफरन्स पाहायला मिळतो. पुन्हा आणखी थोडंसं कम्पॅरिझन पाहिलं तर आपण एफ थर्टी फाय सोबतच करूया, कारण एफ थर्टी फाय सर्वात ॲडव्हान्स आहे आणि हे F forty सेवन. ठीक आहे. यामध्ये आणखी दुसरे सुद्धा प्रोजेक्ट आहेत, मी सांगितलं ज्यामध्ये माणूस नाही. हे बघा, इथं तुम्हाला माणसासाठी कसली कॉकपिट नाही दिसत, डायरेक्ट मशीन बनवलेलं आहे, लोखंडाचा पत्रा लावलेला आहे. ठीक आहे. आणि हे जे विमान आहेत हे अनमॅन्ड असणार आहेत, याच्यामध्ये मानवरहित असणार आहेत, याच्यात माणूस नसणार आहे. ठीक आहे. आणि हा आहे आपला F forty seven. तर एअर सुपेरियरिटी ह्या गोष्टीला लक्षात ठेवून याला डिझाईन केलेलं आहे. ठीक आहे, हे तुम्ही वाचून घ्या नंतर. आता बघा, जगासाठी धोका आहे का सुरक्षा आहे? जागतिक परिणामाचा विचार केला तर सध्या आर्म रेसमध्ये वाढण्याची जी शक्यता आहे यामध्ये रशिया आहे आणि चीन आहे यांच्या चिंता सध्या या विमानानं वाढवलेल्या आहेत. भविष्यातील युद्ध जे आहेत हे माणूस आणि ए आय हे दोन्ही सोबत मिळून लढणार आहेत. त्यामुळं सध्या ए आयचा जर वापर इम्प्लिमेंटेशन एखाद्या विमानामध्ये होत असेल तर ही एक अत्यंत जगासाठी चिंतेची बाब आहे. तंत्रज्ञान सुरक्षिततेसाठी की विका विनाशासाठी असा प्रश्न आता आपल्या सर्वांसमोर उभा राहिलेला आहे. पुन्हा आपण जर याच्यामध्ये विचार केला तर हा जो पॉईंट आहे F forty seven याबद्दल आपण एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूनं किंवा न्यूजमध्ये याबद्दल आपण कशा प्रकारे याला अनालाइज करायला पाहिजे. तर सर्वात महत्त्वाचं करंट अफेअर्समध्ये चालू घडामोडीमध्ये येणाऱ्या काळात हा प्रॉ हा जो F forty seven आहे याबद्दल प्रश्न येऊ शकतात. जरी सरळ सेवा वगैरेमध्ये नाही आले तरी मोठ्या परीक्षेमध्ये येऊ शकते. आणि दुसरी गोष्ट, U P S C M P S C करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यू एसच्या डिफेन्स टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स ट्रेंड असतील किंवा रिसेंट ट्रेंड असतील किंवा रिसेंट डेव्हलपमेंट असतील यामध्ये तुम्हाला जे डिस्क्रिप्टिव्ह उत्तर असते, ज्याच्यात आपल्याला लिहायचं उत्तर असते, ते उत्तर लिहिण्यासाठी तुम्हाला काय होऊ शकते तर हा टॉपिक महत्त्वाचा ठरू शकते. किंवा ए आयचा वापर करून नवीन युद्ध तंत्रज्ञान किंवा हे नवीन युद्धासाठी जे बनवलेले विमान असतील, हेलिकॉप्टर असतील किंवा ज्या काही पाणबुड्या असतील त्यालाच आपण वॉरफेअर म्हणतो, तर त्यांच्यामध्ये ए आयचा वापर कशा प्रकारे होत आहे हा सुद्धा टॉपिक तुम्ही या प्रश्नाचं उत्तरसुद्धा तुम्ही या टॉपिकच्या माध्यमातून देऊ शकता. सहाव्या जनरेशनच्या फायटर जेटबद्दल सुद्धा तुम्ही ह्या विमानाच्या या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती लिहू शकता की ए आयचा वापर असेल, स्टील टेक्नॉलॉजी असेल, हे मुद्दे तुम्ही त्यात लिहू शकता. आणि ग्लोबल पॉवरला बॅलन्स करण्यासाठी एक विमान कसं कारणीभूत ठरू शकते या प्रश्नाचं उत्तरसुद्धा तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून देऊ शकता. त्याबरोबरच जाता जाता शेवटचा तुम्हाला एक प्रश्न असा आहे की F forty seven जगाला सुरक्षित करेल की युद्ध अधिक भयानक करेल, याबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे? यामुळं या विमानाच्या येण्यामुळं अमेरिकेची सुप्रीमसी वाढेल किंवा यामुळं जगाला एक सुरक्षितता मिळेल किंवा जगामध्ये अधिक भयानक असं युद्धाचं वातावरण तयार करेल? तुमचं मत काय आहे याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आणखी एक सूचना, आपलं जे ॲप आहे Amol Sir GK, त्यावरची जी जिओग्राफीची बॅच चालू आहे ह्या बॅचवरची जी ऑफर आहे ती एकतीस जानेवारीपर्यंत आपण त्याला काय करूत, एक्सटेंड करूत. ठीक आहे, ज्यांना कोणाला जॉईन करायचे त्यांनी एकतीस जानेवारीपर्यंत जॉईन करू शकतात. तर थांबू आपण, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला काय वाटते. चला तर अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला व्हिजिट करत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.